नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर सँडविचची रेसिपी शेअर करते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपण दोन सँडविच बनवणार आहोत. सर्वप्रथम हे मी ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत, तुम्ही व्हाईट ब्रेडसुद्धा घेऊ शकता. ब्रेडवरती मी बटर लावून घेते. दोन्ही ब्रेडला बटर व्यवस्थित लावून घ्यायचे. त्यानंतर ही सुद्धा होममेड ग्रीन चटणी आहे सँडविचची, ह्याची रेसिपीसुद्धा चॅनलवर ऑलरेडी आहे, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही बघू शकता. ग्रीन चटणी लावून झाल्याच्या नंतर व्यवस्थित अशी, त्यानंतर हे टोमॅटोचे पातळ मी स्लाइस करून घेतलेत, ते आता ह्याच्यावरती आपण लावून घेऊया. टोमॅटोचे स्लाइस लावल्यानंतर वरून मी घातले चाट मसाला. त्यानंतर हे काकडीचे सुद्धा पातळ स्लाइस करून घेतलेत, ते सुद्धा आता ह्याच्यावरती आपण लावून घ्यायचे. आता आपण त्यावर पातळ कांद्याचे स्लाइस आहेत ते आपण ठेवून घ्यायचे. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही नाही वापरला तरी चालेल. त्याच्यानंतर हे उकडलेले बटाट्याचे पातळ स्लाइस करून घेतलेत, ते आपण यावर ठेवून घ्यायचे आणि वरून घालायचं चाट मसाला. आणि हा जो ब्रेड आहे हा ह्याच्यावर ठेवून घ्यायचा आहे. हा आपला सिंपल सँडविच तयार झालेला आहे. आता आपण चीज टोस्ट ब्रेड सँडविच बनवणार आहे, ते आपण बघूया. सेम दोन ब्रेड घ्यायचे, त्याच्यावर ब बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावून झाल्यानंतर ग्रीन चटणी लावून घ्यायची आहे. दो व्यवस्थित अशी दोन्ही साईडला ग्रीन चटणी लावून घ्यायची आहे. नक्की तुम्ही हे दोन्ही सँडविच घरी एकदा ट्राय करा आणि ही जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आता चटणी आपली लावून झालेली आहे, त्यावर आता मगासारखंच टोमॅटोचे स्लाइसेस ठेवायचे आहेत, वरून घालायचा आहे चाट मसाला. त्यानंतर काकडी लावून घ्यायची आहे, कांद्याचे स्लाइस लावून घ्यायचे आहेत, उकडलेल्या बटाट्याचे स्लाइस लावायचे आहेत. यावर सुद्धा आता चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. आता हा आपला चीज सँडविच असल्यामुळे, चीज टोस्ट सँडविच असल्यामुळे वरून मी आता चीज किसून घातलेला आहे. आता हा ब्रेड ह्याच्यावरती लावून घेऊया. ह्याच्यावरती आता ह्याला टोस्ट करणार आहे म्हणून एका साईडला मी बटर लावून घेते आणि पॅन गरम करून पॅनमध्ये ज्या साईडने बटर लावलं होतं त्या साईडला आपण टाकून घेऊया. आणि हे वरूनसुद्धा मी थोडंसं बटर लावते. आता झाकण ठेवून गॅस मंद करायचा एकदम आणि अर्धा मिनिटभर फक्त आपण टोस्ट बनवून घ्यायचं आहे सँडविचचं. हे बघा अर्धा मिनिट झालेला आहे. आता आपण हा जो सँडविच आहे तो हलक्या हाताने आता आपण पलटून घेऊया. हे बघा एका साईडला टोस्ट झालेला आहे, किती मस्त कलर आला आहे बघा. आता पुन्हा अर्धा मिनिटभर तसंच सेम प्रोसेस करायची आहे. रेडी झालं आहे आपला चीज टोस्ट सँडविच. असं घरच्या घरी तुम्ही हे सँडविच ट्राय करू शकता. रेसिपी खूप छान आहे, खूप भारी लागते. नक्की तुमच्या घरच्यांना आणि लहान मुलांना आवडेल.
जर ह्या दोन्ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता सँडविचवर आवडीनुसार सॉस टाका, आवडत असेल तर शेव टाका आणि मस्त दोन्ही सँडविच घरच्यांबरोबर एन्जॉय करा. Thank you.